पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या पवनाथाडी जत्रेचे उद्घाटन भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश महिला अध्यक्षा चित्रा वाघ यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग बारणे यांच्या हस्ते संपन्न झाले. शहरातील सांगवी येथील पी डब्ल्यू डी मैदानावर दिनांक अकरा जानेवारी ते पंधरा जानेवारी या कालावधीत पवनाथडी जत्रा आयोजित करण्यात आली आहे. उद्घाटन प्रसंगी चित्रा वाघ यांनी संपूर्ण जत्रेत महिला बचत गटांच्या वतीने उत्पादित केलेल्या वस्तूंच्या बाजारपेठेची पाहणी केली, तसेच स्वादिष्ट खाद्यपदार्थांचा आस्वाद घेतला. या पवनाथडी जत्रेमध्ये दररोज सायंकाळी सहा वाजता सांस्कृतिक कार्यक्रमांचेही आयोजन करण्यात आले आहे. या उद्घाटन कार्यक्रम प्रसंगी चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे आमदार अश्विनी जगताप, माजी महापौर उषामाई ढोरे, माजी नगरसेवक विलास मडिगेरी, माजी नगरसेवक राजू दुर्गे, माजी नगरसेविका मनीषा पवार, राष्ट्रवादीच्या कविता खराडे, माजी नगरसेविका उषा मुंडे, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील, अतिरिक्त आयुक्त विजय खोराटे, जनसंपर्क विभागाचे प्रफुल्ल पुराणिक व किरण गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रफुल्ल पुराणिक यांनी केले.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.